बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात. आता आयकरच्या अहवालामधून शोधणार आहे खेडकरांची संपत्ती. गेल्या काही दिवसांपासून पूजा खेडकर हे प्रकरण चांगलंच गाजतंय आणि आयकरच्या अहवालातून खेडकरांची संपत्ती शोधण्यात येणार आहे. आयकर विभाग या संदर्भात खेडकरांच्या उत्पन्नाची पडताळणी करणार असून नॉन क्रिमिलेअर दाखल्याची सखोल चौकशी केली जाणार आहे. पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात ताजी अपडेट समोर येते. पूजा खेडकर हिने ओबीसी मधून आरक्षण घेत या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काय अधिकची अपडेट आहे?
तेजल, अगदी बरोबर आहे. दिवसेंदिवस जे ते या खेडकर कुटुंबाचे पाय या संपूर्ण प्रकरणामध्ये जास्त रुतत चाललेले पाहायला मिळत आहे. आता आयकर विभाग देखील या सगळ्यांच्या संपत्तीवरती नेमकी संपत्ती कशी कमवली, संपत्ती किती आहे याची चौकशी जी आहे ती आयकर विभाग करणार आहे. ITR through ही सगळी माहिती मागून याच्यावरती जी आहे ती टाच लावण्यात विभागाकडून केलं जाऊ शकतं अशी शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते. आयकर विभागाने याबाबतची पावले देखील उचलायला जी आहे ती सुरू गेल्या काही दिवसांपासून सातत्याने जर आपण पाहिलं तर त्यांच्या संपत्तीबाबतच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे वडील सनदी अधिकारी असल्यापासून त्यांच्याकडे बक्कळ अशी संपत्ती होती अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या संपूर्ण ठिकाणी सुरू होत्या. आणि याच पार्श्वभूमीवर आयकर विभागाने जे आहे ते त्यांचे पाय या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आहे ते खेडकर कुटुंबाचे नेमके कुठे कुठे धागेदोरे आहेत हे शोधण्यासाठी आयकर विभाग जे आहे ते या संपूर्ण प्रकारामध्ये आता एंट्री करणार आहे.
जी
त्यामुळे कशा पद्धतीने नॉन क्रिमिनल दाखला यांना मिळालेला आहे, जर इतकी संपत्ती असेल तर हा दाखला मिळतोच कसा काय, तरी त्याबाबतच आदेश जे आहेत ते आयकर विभागाकडून दिले जातील. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढच्या काळामध्ये या संपूर्ण प्रकारामध्ये जे आहे त्या मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या घडण्याची शक्यता वर्तवली जाते.
जी जी रोहन, या संपूर्ण प्रकरणाकडे आपलं असंच लक्ष असू देत.
तेजल.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात मोठी अपडेट समोर येते. पूजा खेडकर हिने ओबीसी दाखला मिळवत तिची निवड झाली होती आणि आता त्यानंतर या संदर्भातली मोठी अपडेट समोर येते. आयकर अहवालातून शोधणारे खेडकरांची संपत्ती. ओबीसी मधून तिने ओबीसी प्रवर्गातून तिचं सिलेक्शन झालं होतं UPSC साठी आणि त्यानंतर तिने नॉन क्रिमिनल नक्की कसं सादर केलं, कारण की तिचे वडील सुद्धा सनदी अधिकारी होते, आजोबाही सनदी अधिकारी होते, तर उत्पन्न 8.5 लाखांपेक्षा कसं जास्त.